स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा आज अखेर जाहीर झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 वर्षानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे, सुरुवातीला कोरोना आणि त्याच्यानंतर OBC आरक्षणाचा मुद्दा काही काळ फसलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मध्ये सरकार पण बदललं आणि आता या निवडणुका होत आहेत. पण मुद्दा हा नाहीये, मुद्दा हा आहे की आता ज्यावेळी निवडणुका होत आहेत त्यावेळी मतदार यादीबद्दल आणि निवडणूक यंत्रणेबद्दल इतके सगळे प्रश्नचिन्ह विरोधकांनी उपस्थित करून सुद्धा शेवटी काय झालेलं आहे तर हे सगळे आक्षेप मतदार यादीबद्दलचे, मतदानाच्या प्रक्रियेबद्दलचे जसेच्या तसे असताना राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुका घ्यायचं ठरवलेलं आहे. म्हणजे अगदी आत्ताच्या शनिवारी विरोधकांनी एकत्रितपणे मुंबईमध्ये मोर्चा काढला, पण त्याच्यानंतर पुढच्या 3 दिवसामध्ये राज्य निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करतं आणि त्याच्यामध्ये विरोधकांच्या मागणीचा कुठेही विचार नाही. आता मी राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत आपले दिनेश वाघमारे त्यांची पत्रकार परिषद ऐकली आणि ती पत्रकार परिषद ऐकल्यानंतर मला खरोखर म्हणजे संताप आला की हे राज्य निवडणूक आयोग म्हणजे नेमकं काय आहे, यांच्याकडं काय अधिकार आहेत आणि हे निवडणुका घेतायत कशाला. सगळ्यात पहिला मुद्दा आहे दुबार मतदारांच्या बद्दल. तर हे जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत आपले दिनेश वाघमारे, ते असं सांगत होते की दुबार मतदारांच्या बद्दल आम्ही अशी व्यवस्था केलेली आहे की प्रत्येक ठिकाणी दुबार मतदार ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आमचं डबल क्रॉसिंग जे आहे त्यांच्या नावापुढं ते करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर आमचे निवडणूक अधिकारी जे आहेत ते अशा मतदारांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांना विचारतील की तुमचं नाव जे आहे ते असं 2-3 ठिकाणी आलेलं आहे, तर त्यापैकी नेमकं कुठल्या ठिकाणी तुम्ही मतदान करणार आहात आणि त्याच्यानुसार त्यांचं नाव जे आहे ते निश्चित होईल आणि ही प्रक्रिया जी आहे ती पार पडेल. म्हणजे महाराष्ट्रातला विरोधी पक्ष वारंवार हे सांगत होता की दुबार मतदारांच्या बद्दलचे सगळे आक्षेप दूर करा, त्याच्यानंतर निवडणुका घ्या. राज्य निवडणूक आयोगाला त्याचं काही पडलेलं नाही. आणि दुबार मतदारांच्या बद्दल तर एवढी हास्यास्पद परिस्थिती आहे की राज्य निवडणूक आयुक्तांना जेव्हा हे विचारलं गेलं की अशा दुबार मतदारांची संख्या राज्यामध्ये किती आहे, तर याचं उत्तर सुद्धा त्यांना देता आलेलं नाहीये. म्हणजे गंमत बघा की जर निवडणूक आयोग नावाची यंत्रणा एवढी सगळी निवडणूक घेत आहे आणि एकीकडे ते असं म्हणतायत की आमचे अधिकारी म्हणजे त्यांच्याकडे एवढी व्यवस्था आहे की ते प्रत्येक मतदाराला अप्रोच होऊन अशा ते खात्री करणार आहेत की त्याचं नाव 2-3 ठिकाणी आहे तर त्यापैकी तो नेमका कुठे मतदान करणार आहे. एवढी सगळी कसरत करण्यासाठी जर व्यवस्था तुमच्याकडे आहे तर तुम्ही आधी ही नावं जी आहेत ती हटवण्यासाठी किंवा एकाच ठिकाणी त्यांचं नाव असेल हे निश्चित करण्यासाठी ही यंत्रणा का वापरत नाही आणि अशी स्वच्छ झालेली मतदार यादी जी आहे ती घेऊनच तुम्ही निवडणुका नेमक्या का पार पाडत नाही? सगळ्यात हास्यास्पद शब्द काय होता या पत्रकार परिषदेमधला, तर या दुबार मतदारांचा उल्लेख त्यांनी संभाव्य दुबार असा केलेला आहे. म्हणजे आत्ता या क्षणाला ते दुबार आहेतच याची खात्री स्वतः निवडणूक आयुक्तांना नाहीये. ज्या क्षणी आमचे अधिकारी त्यांच्यापर्यंत पोहोचतील, संवाद करतील आणि आम्हाला खात्री होईल की त्यांचीच नावं आहेत ही, त्याच्यानंतर आम्ही त्यांना दुबार मतदार म्हणू असं निवडणूक आयुक्त म्हणतायत. आणि इतकी प्रचंड गोंधळाची स्थिती आहे की हा सगळा जो आहे तो केवळ गोलमाल चालू आहे. निवडणूक आयुक्त ज्या पद्धतीनं उत्तर देत होते एकाही धड प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडं नव्हतं. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे यांनी खरं तर मतदार यादी त्यांना मिळाल्यानंतर एका ठराविक डेटची पुढची प्रक्रिया तरी किमान स्वच्छ केली पाहिजे, पण ते करण्याची सुद्धा त्यांची मानसिकता नाहीये. आता ज्यावेळी त्यांना हा प्रश्न विचारला की राज्यामध्ये दुबार मतदारांची संख्या किती आहे, तर या निवडणूक आयुक्तांचं उत्तर होतं की ही संख्या आम्हाला केव्हा कळेल, तर मतदानाच्या 2 दिवस आधीपर्यंत ही प्रक्रिया चालेल आणि त्यावेळी आम्हाला कळेल की हे नेमके मतदार किती आहेत. आता त्यावेळी तरी संपूर्ण राज्यातल्या संभाव्य दुबार मतदारांचा त्यांच्या शब्दामध्ये आकडा जो आहे तो ते सांगू शकणार आहेत का, हा पहिला प्रश्न आहे. म्हणजे बघा, 246 नगर परिषदा, 52 नगरपंचायतीसाठी ही निवडणूक जाहीर झालेली आहे. साधारणपणे 1 कोटी 7 लाखाच्या आसपास मतदार आहेत. महाराष्ट्रातले मतदार जे आहेत ते जवळपास 12 कोटीच्या आसपास आहेत. म्हणजे केवळ 10% सुद्धा मतदार नाही आहेत, 8-9% मतदार एकूण मतदार यादीचे आहेत. मग ही यादी सुद्धा तुम्हाला फुलप्रूफ का करता येत नाहीये आणि त्याच्याबद्दलची उत्तरं तुमच्याकडं का नाही आहेत? विरोधकांनी ज्या एका गोष्टीवरती आक्षेप घेतलेला होता तो म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाची जी मतदार यादी राज्य निवडणूक आयोग ग्राह्य धरत असतं ती 1 जुलै 2025ची घेणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता सुद्धा त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. 1 जुलै 2025 हीच कट ऑफ डेट या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी मतदार यादीची ग्राह्य धरण्यात आलेली आहे. आणि त्याच्याबद्दल सुद्धा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा दिनेश वाघमारे जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत ते काय म्हणाले, ते असं म्हणाले की आम्ही केंद्रीय निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवलेलं होतं, केंद्रीय निवडणूक आयोगाला, आणि या संदर्भात अपडेटेड यादी जी आहे ती आम्ही मागवलेली होती, पण ती आम्हाला अद्याप तरी मिळालेली नाही आहे. म्हणजे हे निवडणूक आयोग नेमकं करतंय काय मग? यांना देशाच्या 94व्या घटना दुरुस्तीनं स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेण्यासाठीचे काही अधिकार बहाल केलेले आहेत, त्यासाठीच त्यांची नियुक्ती झालेली आहे. पण इतक्या आंधळेपणानं केवळ हातावरती हात ठेवून आणि जे काही सगळे दोष आहेत ते सगळे जसेच्या तसे ठेवून निमूटपणे बघत जर ही यंत्रणा निवडणूक पार पडणार असेल तर त्याच्यासाठी हा स्वतंत्र आयोग हवाय तरी कशाला? म्हणजे केवळ अशाच पद्धतीने निवडणुका घ्यायच्या असतील तर हे पद राज्य निवडणूक आयुक्तांचं नेमकं असावं तरी कशाला, हा प्रश्न आहे. म्हणजे जर निवडणूक म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने यांना अजून उत्तर दिलेलं नाहीये, मग उत्तराची तरी किमान वाट बघायची. त्या उत्तरानंतर तुम्हाला जे काही दिसतं आहे त्याच्यानुसार तुम्ही निवडणुका घ्यायला पाहिजेत, पण त्यासुद्धा त्यांची घ्यायची तयारी नाहीये. आणि आता कारणं दिली जात आहेत की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे 31 जानेवारी 2026च्या आधी या निवडणुका घ्यायच्या आहेत, म्हणून आम्ही ही सगळी घाई करतोय. लक्षात घ्या की याच सुप्रीम कोर्टानं तारखा दिलेल्या नव्हत्या म्हणून तर या निवडणुका इतक्या लांबलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बरंच पॉलिटिक्स झालेलं आहे. कधी काळी हेच सुप्रीम कोर्ट असं म्हणायचं की पावसाळ्यामध्ये सुद्धा निवडणुका घ्या, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, महाराष्ट्रात काही सगळ्या भागामध्ये इतका सलग पाऊस नसतो. पण नंतर ज्यावेळी सरकार बदललं त्यावेळी सुप्रीम कोर्टाची भाषा पण बदलली आणि मग सगळं हे प्रकरण जे आहे ते पुन्हा न्यायाच्या कचाट्यात अडकलेलं होतं. म्हणजे 5-5 वर्ष जिथं प्रशासक आहे <clears throat> त्याचं सोहेर सूतक या सुप्रीम कोर्टाला पडलेलं नव्हतं, पण आता या सुप्रीम कोर्टानं आदेश दिल्यानंतर त्या निर्णयाचा हवाला जो आहे तो अशा पद्धतीनं दिला जातोय. म्हणजे <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ठीक आहे, आपण असं मान्य करू की हा नियम आहे की राज्य निवडणूक आयोगाला स्वतः मतदार यादी बनवता येत नसेल, लोकसभा आणि विधानसभा निवडणुका घ्यायचं काम जो केंद्रीय निवडणूक आयोग करत असतो त्यांनी दिलेली मतदार यादी, आणि ही मतदार यादी जी आहे ती प्रत्येक 6 महिन्यांनी 3 महिन्यांनी <clears throat> update होत असते आणि ती एकदा कट ऑफ डेट जाहीर करून त्याच्यानुसार प्रभागनिहाय वाटप जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी राज्य निवडणूक आयोगाला करायचं असतं. माझा मुद्दा हा आहे की किमान ते प्रभागनिहाय वाटप तरी तुम्ही निर्दोष करा आणि ते तुम्ही करू शकता, तुम्हाला घटनेनं तो अधिकार दिलेला आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला तो करायचा नाहीये. म्हणजे <clears throat> दुबार मतदारांच्या बद्दल इतकं हास्यास्पद उत्तर की जर यांना यादीमध्ये आत्ता दिसतंय की कोण कोण दुबार मतदार आहेत, त्यांच्या नावापुढं आम्ही मार्क केलेला आहे वगैरे वगैरे, जे काही सांगत होते की डबल स्टार केलेला आहे, मग किती लोकांच्या नावासमोर डबल स्टार केलेला आहे हे तरी किमान जाहीर करा. 1 कोटीची यादी आहे फक्त मतदारांची, एरवी जी आपल्या राज्याची असते त्याच्या 8-9% पण नाहीये. मग त्याच्यातले हे दुबार संभाव्य मतदार जे आहेत त्यांची संख्या सांगायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की जर तुमचे अधिकारी आणि तुमची यंत्रणा इतकी सक्षम आहे की प्रत्येकाला तुम्ही विचारून याच्यामध्ये निश्चित करणार आहात की तो मतदार कुठे मतदान करणार आहे, तर मग एवढी सगळी यंत्रणा वापरून हे सगळं काम तुम्ही आधीच का करत नाहीये? दुबार मतदार हे राहणारच नाहीयेत याची खात्री करून मगच निवडणुका घ्यायला काय प्रॉब्लेम आहे यांना? हा दुसरा प्रश्न. आणि त्याची संख्या न सांगणं हे सुद्धा या जनतेपासून काहीतरी माहिती लपवण्यासारखं आहे. म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जाहीर करताय आणि तुम्हाला जेव्हा इतका मोठ्या संख्येनं विरोधक आणि सगळे विरोधी पक्ष आक्षेप घेत आहेत तेव्हा तुम्हाला तो आकडा सांगता येत नाही दुबार मतदारांचा. मग जे तुम्ही काही डबल स्टार केलेले आहेत, मार्किंग केलेलं आहे, ते नेमकं कोणाच्या नावापुढं केलेलं आहे आणि ती संख्या सांगायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, हा पण इथं मुद्दा आहे. आता दिनेश वाघमारे असंही सांगत होते की 15 ऑक्टोबरपर्यंत अपडेटेड यादी जी आहे ती आम्हाला प्राप्त व्हावी यासाठी आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र पाठवलेलं आहे, पण त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. म्हणजे इतक्या महत्त्वाच्या राज्याची इतकी महत्त्वाची निवडणूक आणि त्याच्यामध्ये याच दोन संस्थांमध्ये हा ताळमेळ नाही आहे. 15 ऑक्टोबरचं पत्र जाऊन सुद्धा आता जवळपास 20 दिवस झालेले आहेत आणि 20 दिवसानंतर राज्य निवडणूक आयुक्ताला उत्तर द्यायला त्यांच्याच वरिष्ठ संस्थेला जर वेळ नसेल तर मग ही लोकशाहीची किती मोठी थट्टा आहे याचा विचार आपण केला पाहिजे. सोबतच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन EVM वरतीच या निवडणुका होणार आहेत, याच्यामध्ये VVPATचा वापर होणार नाहीये हे सुद्धा निवडणूक आयोगानं, राज्य निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. खरं तर काय प्रॉब्लेम आहे, जर EVM machine आहेत तर सोबत VVPAT जोडा, लोकांना जिथं मोजणी करायची तिथं ती करू द्यात, खात्री होऊ द्यात त्यांना आपलं मत संबंधित व्यक्तीलाच गेलेलं आहे की नाही याची. पण ते न करताच राज्य निवडणूक आयोगानं ही निवडणूक जी आहे ती जाहीर केलेली आहे आणि म्हणून हे सगळे प्रश्न जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. जे विरोधकांचे मतदार यादीबद्दलचे, एकूणच इलेक्टोरल प्रोसेसबद्दलचे आक्षेप होते ते सगळे जसेच्या तसे आहेत. 7 नोव्हेंबरला आता मतदार यादी प्रसिद्ध होते असं ते म्हणतायत, पण त्याच्यामध्ये बदल जे आहेत ते मात्र कधीपर्यंत होत आहेत हे आपल्याला बघावं लागणार आहे. आणि मला तर असं वाटतं की याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगापेक्षा आपल्या राज्याचा विरोधी पक्ष जो आहे तो या सगळ्यामध्ये कुठंतरी कमी पडतोय का? इतका मोठा मोर्चा निघाला आणि त्याचा उपयोग काय मग, की जर 2 दिवसांनी यातल्या एकाही मुद्द्याला गृहीत न धरता निवडणूक आयोग अशा पद्धतीनं इतक्या असंवेदनशील पद्धतीनं निवडणूक जाहीर करू शकतो. राज्य निवडणूक आयोग आहे कशाला? स्थानिक स्वराज्य संस्थांची जर निवडणूक त्यांना करायची आहे तर त्याच्याबद्दलच्या किमान गोष्टींचं पालन ते करू शकत नाहीत. आणि अशी कुठली व्यवस्था आहे की सगळे दोष तुम्हाला माहिती आहेत, दुबार मतदार आहेत पण ते संभाव्य दुबार आहेत असं सांगत तुम्ही पत्रकार परिषद घेताय. तुम्हाला ते संभाव्य दुबार मतदार किती आहेत नेमके याचा आकडा सांगता येत नाहीये आणि असा आकडा न सांगताच तुम्ही ही इतकी मोठी लोकशाहीची प्रक्रिया करताय, ही खूप मोठी थट्टा आहे निवडणुकीची. आणि म्हणून या सगळ्याबद्दल सोक्षमोक्ष जो आहे तो विरोधी पक्षांनी लावणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं राज्य निवडणूक आयोगाची मनमानी जी आहे ती खरं तर चालली नाही पाहिजे. पण आपण बघतोय की पद्धतशीरपणे हे काम केंद्रीय निवडणूक आयुक्तांचं आहे, आमचं नाही आहे, आमच्या अधिकारामध्ये फक्त एवढंच येतं असं सांगत ही सगळी चालढकल जी आहे ती महत्त्वाच्या मुद्द्यांच्याबद्दल राज्य निवडणूक आयोगानं केलेली आहे. आणि म्हणून ज्या गोष्टी आपण पब्लिकली बोलतोय, ज्या निवडणूक सुधारणेबद्दल आपण बाहेर मोर्चे बघतोय, आंदोलनं बघतोय, त्यातल्या एकाही गोष्टीचा निवडणूक आयोगावर परिणाम झालेला दिसत नाहीये आणि त्यांनी जशीच्या तशी निवडणूक जी आहे ती या आक्षेपांच्या सहित जाहीर केलेली आपल्याला दिसत आहे. त्यामुळं दुबार मतदारांच्या बद्दल आणि मला तर एक प्रश्न आहे की आता हे जे असं म्हणतायत की दुबार मतदारांचं जे म्हणजे आम्ही मार्किंग केलेलं आहे त्याच्यातून आमचे अधिकारी पोहोचतील आणि मग निश्चिती होईल की हा इथंच मतदान करतोय, दुसरीकडं नाहीये. दुसरीकडं हा मेसेज कन्वे होण्याची पद्धत नेमकी काय आहे? एका नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये असलेलं नाव वगळून ते दुसऱ्या ठिकाणी आहे तर ते वगळलेलं नाव त्या ठिकाणी म्हणजे मतदान होणार नाहीये याची खात्री नेमकी काय आहे आणि त्याची मेकॅनिझम नेमकी काय आहे हे आधी निवडणूक आयोगानं सांगितलं पाहिजे, तरच लोकांचा या सगळ्या प्रक्रियेवरती विश्वास बसेल. तिकडे देशपातळीवरती आपण बघितलेलं होतं, राहुल गांधींनी 7 ऑगस्टला एक पत्रकार परिषद घेतली, वोट चोरीचा आरोप केला. त्याच्यानंतर आता बिहारची निवडणूक होतीये. बिहारमध्येच नव्हे संपूर्ण देशभरामध्ये मतदार पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. त्यातल्या 10-12 राज्यांची नावं जाहीरही झालेली आहेत, ज्याच्यामध्ये आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र नाहीये, पण एकीकडं ते होतंय आणि राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याआधी विरोधकांची जी किमान मागणी होती दुबार मतदारांच्या बद्दल सुद्धा स्वच्छ आणि पारदर्शक कारभार जो आहे तो निवडणूक आयोगानं केलेला दिसत नाहीये आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेवरचं जे प्रश्नचिन्ह जे आहे ते जसंच्या तसं राहिलेलं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? नगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या निवडणुका आता मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं शहरी भागातल्या पहिल्या घेतल्या गेलेल्या आहेत. काही दिवसांनी जिल्हा परिषदेच्या होतील, मग महानगरपालिकेच्या होतील. पण या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या होत असताना मुळात ज्या लोकशाहीच्या वरती म्हणजे या सगळ्या प्रक्रियेवरती लोकांचा जो विश्वास आहे तो कधी बसेल, जेव्हा तुम्ही ही सगळी यंत्रणा, मतदार याद्या स्वच्छ आणि पारदर्शक ठेवाल. पण ते काही झालेलं दिसत नाही. म्हणजे विरोधकांच्या हातामध्ये मग नेमकं लागलं काय? दुबार मतदारांचा मुद्दा सुद्धा जर नीट सॉल्व्ह झालेला नसेल तर याला नेमका कुठल्या पद्धतीचा दबाव म्हणायचा हा देखील प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? ही पत्रकार परिषद झाल्यानंतरचे हे मुद्दे जे आहेत ते खरोखर फार अस्वस्थतेनं तुमच्यापर्यंत पोहोचवावेसे वाटत होते, म्हणून आपण या लाईव्हमध्ये भेटलेलो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा मुद्दा तुम्हाला पटला असेल तर अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यास देखील मदत करा. तुर्तास आपण इथे थांबूयात. धन्यवाद.